Audio Jungle.
Malegaon तालुक्यातील डोंगराळे येथील 5 वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीस फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून फाशी शिक्षा देण्यात यावी. या संदर्भात धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाजामार्फत धुळे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
उपस्थित बंधूंनो, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावी जगदीश दुसाने यांची कन्या यज्ञा जगदीश दुसाने यांच्यावर काल जो भयंकर प्रसंग झाला, या निरागस बालिकेवर बलात्कार करून तिला दगडाने ठेसून तिचा खून करण्यात आला आणि ह्या घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर उमटले. आमच्या समाजाच्या BJPच्या आघाडीच्या नेत्या चित्राताई वाघ यांनीसुद्धा या प्रसंग या बाबतीत त्यांच्या बाईट दिली गेली आणि त्यांनी त्या ठिकाणी तीव्र नाराजी व्यक्त व्यक्त करून फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून या नराधमाला फाशी दिली पाहिजे अशी मागणी आमच्या तमाम सुवर्णकार समाजाची आहे. आणि या प्रसंगी एवढंच सांगतो की जर तो हरामखोर जर त्या गावामध्ये सापडला असता तर त्याला जिवंत जाळण्यात आलं असतं. आता आम्ही या ठिकाणी कलेक्टर महोदयांना आमचं हे निवेदन देतो आहे आणि त्यांनी शासन स्तरावर हे पाठवावं ही आमची मागणी आहे.
या घटनेतील आरोपीविरुद्ध फास्ट ट्रॅक कोर्ट खटला चालवून फाशी शिक्षा देण्यात यावी या संदर्भातील मागणीचे निवेदन सुवर्णकार समाजामार्फत धुळे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या प्रसंगी चंद्रकांत सोनार, नितीन विस्पुते, जगदीश देवपूरकर, सुनील देवरे, अजय नाशिककर, जयश्री अहिरा व राजेंद्र सोनार आदी मान्यवर व समाज बांधव उपस्थित होते.